सोमवार दिनांक 9 डिसेंबर 2024 दुपारचे 3 वाजलेले आहेत.
प्रतीक आणि मी टांगे पाहण्यासाठी वाखारीला चाललो होतो, तर देवीच्या माथ्यापाशी अपघात झालेला होता. त्या अपघाताचा आपण शूट घेतलेला आहे. अपघात कसा झाला असेल याचा अंदाज तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून लावा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली.
तर मित्रांनो, मुंबई आग्रा हायवे इकडे देवीचं मंदिर आहे आणि टू व्हीलर आणि ट्रकचा ॲक्सिडेंट झाला असं समजतंय. नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाच्या क्रेन आलेल्या आहेत, टोलवेजच्या आणि काही स्थानिक. जीवितहानी झालेली आहे असं कळतंय. टू व्हीलरवरील एक व्यक्ती दगावलेला आहे. तर रस्ता तात्काळ मोकळा करायचा आहे. स्थानिकांनी बरीच मदत केलेली आहे. मित्रांनो, टू व्हीलर सापडलेली आहे, गाडी खाली दाबली होती, ती पण तुम्हाला दाखवतो मी. हे असे छोटे मोठे अपघात होत राहतात, त्यामुळे उड्डाणपुलाची मागणी केलेली आहे आणि लवकरच उड्डाणपूल होईल. पत्या इकडे, पत्या पत्या इकडे. तर मित्रांनो, या ठिकाणी 2 दिवसापासून ती ट्रक खराब होती, बंद अवस्थेत होती. तिचं काम केलं आणि मग ती लोडिंग गाडी होती, ती चढाव चढत होती आणि काय झालं कल्पना नाही. पण इकडे जवळच राहुड म्हणून गाव आहे, तिकडचे एकनाथ शंकर पवार असे वयस्कर बाबा होते आणि त्यांची मोटरसायकल या ट्रक खाली दाबली गेली आणि त्यांचा मृत्यू झाला आहे असं कळतंय. तर अपघात हा अपघात असतो, फार वाईट, असं होऊ नये.